महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थांची विक्री व साठा करण्यास सक्त मनाई असतानाही कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे पोलिसांनी अशा पदार्थांची विक्री करत असलेल्या आरोपींना रंगेहात पकडले आहे. यामध्ये आरोपी गणेश हिरामण ढोले, चासनळी, तालुका कोपरगाव, वय सव्वीस, श्याम हिरामण ढोले, चासनळी, तालुका कोपरगाव, वय चोवीस यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून एक आरोपी अजमल शेख हा फरार झाला आहे. तपासादरम्यान पोलिसांनी तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, ज्यात विविध ब्रँडचे गुटखा, सुगंधित सुपारी आणि अन्य तंबाखूजन्य पदार्थांचा समावेश आहे. या प्रकरणात गुन्हा एन आर शून्य दोन अंतर्गत दाखल करण्यात आला असून आरोपींवर महाराष्ट्र अन्न व सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहा तसेच दोन हजार अकराच्या तरतुदींचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पैगाली मुकणे मॅडम करीत आहेत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या अपायकारक व प्रतिबंधित पदार्थांची विक्री कोठेही होत असल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिसर सुरक्षित ठेवता येईल.